आदिवासी संघर्ष समिती विक्रमगड चे नवनिर्वाचित अध्यक्ष. बघा मित्रांनो, खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपली आदिवासी संघर्ष समिती आणि ह्या आदिवासी संघर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर आहेत. मी पहिल्यांदा सगळ्यांना टाळ्या वाजवून आणि त्यांचं स्वागत आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मी तुम्हाला टाळ्या वाजवायला सांगेन. आपलं नेतृत्व आज जर डॉक्टर करत असतील तर आपण त्यांच्या मागे नक्कीच उभे राहायला लागेल. मी अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावे.
हॅलो, धन्यवाद डोले सर. सर्वप्रथम सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. डोले सरांनी सांगितलं की एका डॉक्टरला अधिक अध्यक्षपद दिलेलं आदिवासी संघर्ष समितीचं. मी म्हणत होतो की आपल्या समितीमध्ये बरेचसे वयस्कर व्यक्ती आहेत. मी जरी पदाने डॉक्टर असलो तरी पण त्यांनी जास्त पावसाळे बघितलेले आहेत. आपण गावठी भाषेमध्ये अरे त्यांनी तर जास्त जास्त पावसाळे बघितलेले आहेत, तरी पण ते म्हणतायत की नाही डॉक्टर, तुम्हीच अध्यक्ष पद घ्या आणि तुम्हीच अध्यक्ष राहा. ही खूप मोठी जबाबदारी माझ्यावरती आपल्या समाजाने टाकलेली आहे. ह्या समाजाला मी एक न्याय देण्याचं मनापासून प्रयत्न करतोय आणि करत राहणार आहे. मित्रांनो, आदिवासी दिनांची जर पार्श्वभूमी बघितली तर त्याला फार मोठा इतिहास आहे. ज्यावेळेस युनोची स्थापना झाली त्यावेळेस आपल्या न्यूझीलंड, कॅनडा ह्या सारख्या ठिकाणाहून आदिवासी लोक त्या ऑफिसमध्ये जाऊन आणि रात्र रात्र दिवसभर बसायचे. ते आपले ग्राहणे त्यांच्याकडे मांडायचे की ह्या जगामध्ये आदिवासी माणूस आहे, परंतु त्यांचे ग्राहणे काय ऐकून घेतले जात नव्हते. असं करता करता जेव्हा दुसरं युद्ध महायुद्ध चालू झाले त्या युद्धामध्ये सगळे गुंतले गेले होते आणि युद्ध संपल्यानंतर आपल्या युनोची स्थापना, कायदेशीर युनोची स्थापना झाली आणि त्या युनोच्या समितीमध्ये आदिवासी दिन साजरा करण्यासाठी एक प्रस्ताव ठेवला गेला एक एकोणीसशे ब्याऐंशी साली. आणि त्या प्रस्ताव मंजूर करण्यासाठी किती वर्ष लागली तर आठ वर्ष लागली आणि तो प्रस्ताव एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मंजूर झाला. ह्या आठ वर्षामध्ये त्या सभेमध्ये काय चर्चा झाली असेल तर आदिवासी हा खरोखरच माणूस आहे का, बघा, जगामध्ये काय चाललंय, आदिवासीला माणूस मानत नाही. आदिवासी म्हणजे जंगलामध्ये राहणारा माणूस, एकदम गलिच्छ राहणारा माणूस, अशा प्रकारे आपली प्रतिमा ही जगामध्ये आणि ह्या भारतामध्ये आहे. आणि त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ज्यावेळेस युनोनी सांगितलं की आदिवासी डे नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून चालू झाला, त्यावेळेस आपल्या भारताने, भारत सरकारने काय स्टेटमेंट केलं, ते गुहे साहेबांनी आणि इतर जणांनी त्याचा हे केलाय उल्लेख की भारतामध्ये आदिवासी राहत नाही, हे आपल्या भारत सरकारचं स्टेटमेंट होतं. त्यांना मी सांगू इच्छितो की हा आदिवासी हा भारतामध्ये मूळ पूर्वी पार पासून राहत आहे. मित्रांनो, इतिहास बघितला तुम्ही, इतिहास वाचा. आपण आपल्या आदिवासींचा इतिहास वाचत नाही. इसवी सन पूर्व पाच हजार वर्षापासून आपण ह्या भारतामध्ये राहत आहोत आणि ह्या भारताचे आपण मूळ निवासी आहोत. आणि जर हे मूळ निवासी असताना भारत सरकार सांगत असेल की आमच्या भारत देशामध्ये आदिवासी नाही, हेच आम्ही आम्ही आदिवासी लोक खपवून घेणार नाही. मित्रांनो, आता आपले पोरं नाशिक ठिकाणी आंदोलनासाठी उपोषण करतायत, सतरा संवर्ग भरतीसाठी आंदोलन करतायत. मी सांगू इच्छितो की हे आम्हाला जे आरक्षण आहे, हे जे आमचे आदिवासी आरक्षण आहे, हे आम्हाला ह्या आता पेसा भरती किंवा हे जो कायदा केला ह्याच्यापासून लागू नाही, हे आपल्याला पूर्वीपारपासून लागू आहे. इंग्रजांनी लागू केलेला आहे आणि ते आमचा हक्क आहे. इंग्रजांना माहित होतं की ह्या ज्या भारत देशाचा मूळ निवासी हा आदिवासी आहे आणि ह्यासाठी आपले काहीतरी कायदे करावे लागतील. त्यासाठी इंग्रज सरकारने अठराशे चौऱ्याहत्तर ला ट्रायबल डिस्ट्रिक्ट ऍक्ट लागू केला आणि त्या ट्रायबल डिस्ट्रिक्ट ऍक्ट नुसार आपल्याला राखीव जागा ह्या आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये लागू झाल्या. त्याच्यानंतर.
गणेश गंगाराम वारंगडे, MASHAL. धन्यवाद.